सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भाग्यवान पुरुषांच्या अंगावर काही खुणा असतात, तर त्या कोणत्या खुणा असतात. अगदी पाच ते सहा गोष्टी आहेत मी तुम्हाला ज्या की व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे अगदी स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बघा, ज्या पुरुषांची पाठ कासवाच्या पाठीसारखी असते त्यांना खूप भाग्यवान मानलं जातं. म्हणजे कासवाच्या पाठीसारखी अशी पाठीमागून उंचावलेली पाठ असते त्यांना खूप भाग्यवान मानलं जातं. हे लोक जीवनामध्ये खूप मान सन्मान मिळवतात. आता दुसरी गोष्ट आहे, ज्या पुरुषांच्या तळहातावर मध्यभागी तीळ असतो असे पुरुष खूप नशीबवान असतात. त्यांच्या नशिबामध्ये सुख समृद्धी भरपूर असते. अशा लोकांच्या जीवनामध्ये वाहन सुख असतं म्हणजे असतंच, तसेच जीवनात त्यांना खूप मान सन्मान मिळतो. या लोकांना कधीच पैशाची कमतरता भासत नाही. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या पुरुषांची छाती रुंद असते आणि नाक लांब असते अशा पुरुष अशा पुरुषांची अगदी लहान वयात खूप मोठी प्रगती होते. ते खूप मोठ्या जॉबवरती किंवा पोस्टवरती असू शकतात किंवा ते अगदी लहान वयात सुद्धा खूप मोठे बिझनेसमॅन होऊ शकतात. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या पुरुषांच्या पायाची तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळ जे बोट आहे बघा त्याला तर्जनी म्हणतात. अंगठ्याच्या जवळच्या बोटाचं नाव आहे तर्जनी. ते बोट जर तुमचं अंगठ्या किंवा बाजूच्या बोटांपेक्षा जर मोठं असेल तर त्या पुरुषाला त्याची अर्धांगिनी म्हणजे जीवनसाथी खूप चांगल्या स्वभावाची आणि खूप सुंदर मिळते. आता बघा, पुढची गोष्ट आहे, ज्या पुरुषाच्या छातीवर दाट केस असतात ते पुरुष खूप नस नशीबवान असतात. छातीवर दाट असलेले पुरुष आयुष्यात भरपूर पैसे कमवतात. त्यांच्या आयुष्यामध्ये सुखाची बरसात होते, सुखाचा पाऊस पडतो. हे लोक स्वभावाने सुद्धा खूप चांगले असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही त्यांना भेटतंय त्याच्यामध्ये ते खूप समाधानी असतात. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या पुरुषांच्या पायावर कमळ, रथ किंवा बाण अशी काही चिन्हे असतात बघा, तर ते पुरुष खूप स्वाभिमानी असतात. ते खूप या जगामध्ये जगताना अभिमानाने जगत असतात. या लोकांचे जीवन आनंदाने भरलेलं असतं. तर हे लोक या जगामध्ये जगताना, या समाजामध्ये जगताना खूप मान सन्मानाने जगतात. तसेच यांना या समाजामध्ये खूप मान सन्मानसुद्धा दिला जातो. आता बघा, खूप महत्त्वाची आणि शेवटची ही गोष्ट आहे ती म्हणजे बघा, ज्या पुरुषांची नाभी, नाभी म्हणजे ज्या पुरुषांची बेंबी, ज्या पुरुषांची नाभी खोल आणि गोलाकार असते ते खूप भाग्यवान मानले जातात. ज्या पुरुषांची नाभी अशी असते त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच गरिबी येत नाही. असे पु पुरुष खूप श्रीमंत होतात. आयुष्यामध्ये उंच शिखर त्यांना गाठण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. अशा या काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये चार ते पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.